महाड एमआयडीसीतील केमिकलयुक्त सांडपाण्याची पाईपलाईन फुटल्याने सव येथील ग्रामस्थ आक्रमक. दूषित सांडपाण्यामुळे मासेमारी करणाऱ्या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ. आसपासच्या गावांमध्ये रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली असून एमआयडीसीतील अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. महाड तालुक्यातील सव गावाशेजारी महाड एमआयडीसीची केमिकलयुक्त सांडपाणी वाहणारी पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी सावित्री नदीपात्रात मिश्रित झाले आहे. यामुळे मासेमारी करणाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली असून आजूबाजूच्या परिसरामध्ये रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे येथील नागरिक संतप्त झाले असून एमआयडीसीची वारंवार पाईपलाईन फुटत असल्याने खाडीपट्ट्यातील नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तसेच एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारावर प्रशासन मेहेरबान असल्याने याचा त्रास परिसरातील नागरिकांना होत असल्याचे बोलले जात आहे. वेळीच उपाययोजना न केल्यास येथील स्थानिक नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.
नमस्कार, मी विनय विश्राम बाटावले, पहिल्या युवासेना उपविभाग प्रमुख, करंजाडी पंचायतगण. आज सौच्या आमची जी दैनंदिन अवस्था एमआयडीसीमुळे आहे ते आज तुम्ही पाहताय की नदीमध्ये किती घाण पाणी आहे. आज आम्ही वारंवार जरी जॉबचा अप्लाय केला तरी कधी आमच्या मुलांना तिथे जॉब मिळत नाही, कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवतात आणि त्यातल्या त्यात हे तुमच्या असं घाणेरडं पाणी आमच्या नदी घाण करते आणि त्यापासून जी रोगराई पसरले त्याला जबाबदार कोण? शासन, एमआयडीसी का आणखीन कोण? त्याचा आम्हाला उत्तर हवं आहे आणि हे लवकर लवकर बंद झालं पाहिजे. याच्यापुढे असे आम्ही ही तुमची निष्काळजीपणा खपवून घेणार नाही. याच्याकडे लवकरात लवकर लक्ष देण्यात यावा, नाहीतर पुढचं काय करायचं आहे ते आमचं आम्ही करूनच घेऊ. पण तुम्हाला ही विनंती आहे आमच्याकडून की पुन्हा आमच्या नदीमध्ये असं घाण पाणी होऊन इथला जो काही आदिवासी समाज ह्याच्यावरती मच्छीमार करून जो काही उदरनिर्वाह करतो आहे त्यांना तुम्ही हा त्रास देताय, हा बंद करा आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य करा, एवढंच म्हणतो. जय महाराष्ट्र, जय शिव.
नमस्कार. आमची एवढीच भूमिका आहे की एमआयडीसी ही रोजगारासाठी आलेली आहे, पण आज आम्ही या सौ गावासाठी दूषित पाण्यामुळं आज सौ गावाला कोणतेही बेनिफिट मिळू शकत नाही, कारण आज एमआयडीसीमध्ये आमच्या मुलांना नोकऱ्यासुद्धा मिळू शकत नाही. आज उदरनिर्वाहाचं मच्छीमार आहे त्यासुद्धा आम्हाला मिळू शकत नाही. आणि ह्याच दृष्टिकोनातून ह्या एमआयडीसीने एकतर तात्काळ आमच्या मुलांना नोकऱ्या मिळवून द्याव्या, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि ह्या पाण्यामुळं, दूषित पाण्यामुळं आज रोगराई सगळ्या गोष्टीला आमंत्रित केलेले जाते रोगराईमुळे आणि ती रोगराईसाठी आपण एमआयडीसी तात्काळ आज ह्या पाण्यामुळे आमच्या घरदारांचे लोखंडाचे जे घरं बांधलेले आहेत ते गंजले जाऊ शकतात आणि ह्या दृष्टिकोनाने ह्याला जबाबदार एकतर एमआयडीसी नाही तर शासनच आहे. कारण ह्या गोष्टी दुर्लक्ष केल्यामुळं आज इथं लक्ष देत नाही कोण आणि म्हणून आम्ही वंचित राहिलेलो आहे. सौ ग्रामपंचायतनी ग्रामस्थांकडून तीव्र जर ह्या तात्काळ मागण्या मान्य नाही झाल्यास तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही असं मी जाहीर करतो. आणि ह्याच्यापुढे हा पाणी बंद झाला पाहिजे, कारण ह्याच्यामुळे सर्व ग्रामस्थांना त्रासदायक आहे आणि हा कुठेतरी बंद होणं गरजेचं आहे. त्यासाठी तात्काळ एमआयडीसी किंवा प्रांताने याच्यावर लक्ष घालावा किंवा शासनाने याच्यावर लक्ष घालून ह्याचा योग्य तो निर्णय घ्यावा असं आम्ही ग्रामस्थांकडून विनंती करण्यात येत आहे.
या आमच्या स्पॉटवर हमेशा असंच प्रकार घडतात, तर एमआयडीसीने याची दक्षता घ्यायला पाहिजे, शासनाने त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. तेवढ्यापुरतं दतुरमतूर करतात, उत्तरं देतात, कुठे भरपाई देतात आणि हे सगळं विषय मिटवून टाकतात. त्यासाठी परमनंट बंदोबस्त यांनी करावा, नाहीपेक्षा ही लाईन आम्ही ब्रश करून टाकू आणि पाणी बंद करा.